नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप दिवसानंतर आज व्लॉगिंग करतो आहे. तर मला काही मित्रांचे मला फोन वगैरे आलेत, मेसेज वगैरे की त्यांनी केला व्हॉट्सॲपला की दादा तुझे व्हिडिओज वगैरे येत नाही आहे, तर तू व्लॉग वगैरे करत नाही आहेस. तर व्लॉग वगैरे काय येत नव्हते, कारण थोडंसं माझं घरगुती काम होतं आणि त्याच्यातच माझ्या मोबाईलचा थोडासा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओ शूट वगैरे करणं मला जमत नव्हतं. तर आज तुळशीचं लग्न आहे, तर त्यानिमित्ताने आज मी पुन्हा माझ्या व्लॉगिंगला सुरुवात करतो आहे. तर आता आमच्या इथे तुम्ही बघू घरी पणत्या वगैरे आता इथे लावलेल्या आहेत. इथे इथे एक छोटीशी रांगोळी देखील काढलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही, हे घर आहे, इथे कंदील लागलेला आहे. हा इथे हे माझं घर आहे आणि या साईडला आमची तुळस आहे. तर या ठिकाणी श्रीकृष्णाचं आणि तुळशीचं लग्न लागेल. ही आमची तुळस इथे सजलेली आहे. आता काही वेळातच इथे मुलं येतील आमची लग्न लावण्यासाठी. तर अशा आता आमची ही तुळस इथे सजलेली आहे. तर आजचा हा योग चांगला आहे माझ्यासाठी, कारण खूप म्हणजे गणपतीमध्ये मी व्लॉगिंग केलं होतं, त्यानंतर मी आज करतोय. तर मध्ये भरपूर काळ गेला की मला व्हिडिओ वगैरे करायला मिळाला नाही. तर आज तुळशीच्या निमित्ताने, म्हणजे आज तुळशी विवाह आहे, तर ह्या विवाहाच्या निमित्ताने आज मी पुन्हा माझ्या व्लॉगिंगला सुरुवात करतोय. तर तुम्ही देखील या या आमच्या तुळशीच्या विवाहाला, या लग्नाला. तर आता एक एक आमचे ते मुलं येत आहेत लग्नासाठी. तर आमच्याकडे पहिलं सुरुवातीला गावकऱ्यांच्या इथे लग्न झालं. त्यांच्या इथं लग्न लावून झाल्याच्या नंतर आता आमची मुलं आहेत, तर एक एक घर घेत घेत आता इकडे येत आहेत आमच्या इथे. आहे ते नीरू आलाय, पप्पी आलाय, अजय आलाय.
आम्ही आलो तुळशीच्या लग्नाला.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहम्.
ही कन्या सगुणावरा रूपवरा कौणासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा वडील त्यासी पुतणे या सदा मंगलम शुभलग्न.
ते मधुपूजन करा
पूजन करा.
अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगलम.
गोपांगनां गाती नाचती पाहती अवघिया एका जगा शशांकाननां पाचूचे मदगस्थळी स्वरमना श्रीदेवकी नंदना सुमूर्त.
सावधान आली शुभकारणी मधुवटी आनंद सती बरसती स्नेहामृताचे सडे हे येते गणगोत सर्व जमले द्याया शुभाशीर्वाद नांदा सौख्य बरे कृतार्थ बनवा संबंध हा प्रीतीचा शुभमंगल.
रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी लतिका चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रियदशी सावित्री सत्यव्रता तैशी वधू साजिरी वरितसे हर्षै वरासी आता शुभमंगल.
या विद्विचिस्तरंगान्वती सुरनदी जाह्नवी पुण्यतो या यावच्चाकाश मार्गे तपती दिनकरो भास्करो लोकपाला सुमूर्त. यावद्वे चंद्रन स्फटिकन्मनशीला वर्तते मेरुशृंगे तावत्तं पुत्र पौत्रे स्वजन परिवृत्तो जीव शंभो प्रसादात सुमूर्त. यन्मंगलं महेन्द्रस्ते प्राप्ते देव समागमे ऋषिभिः स्तूयमानस्ते तत्ते भवतु मंगलं शुभमंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं दैव बलं तदैव लक्ष्मीपदे दीर्घयुं स्मरामि शुभमंगल.
सांडू नका रे.
वाट हात घालू नका, ए हात घालू नका.
हे थांब थांब. काय पाहिजे?
माझा नाव घेऊ नको.
मी घेऊ, मी घेऊ.
हा.
हे माझा दे.
अशा प्रकारे आमच्या इथे तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि आता अशीच एक एक घरं घरं घेत घेत आम्ही ही संपूर्ण वाडी घेणार आहोत. तर आजचा हा लक्ष्मीचा का म्हणजे तुळशी विवाह हा जो कार्यक्रम होता तर इथे यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. तर अशाच आपण नवीन घराच्या इथलं तुळशीचा विवाह झालेला आहे आणि आता मी माझ्या मूळ घरी आलेला आहे आणि मूळ घरी इथे आमची पाठीमागे तुळस आहे, तुम्हाला दाखवतो बघा. तर इथे तुळस आहे, इथे बहीण आहे, तिने आता ही रांगोळी काढलेली आहे, थोडंसं काम चालू आहे. त्याच्यानंतर या साईडला दुसरी बहीण आहे, तर ती हळद लावते. आता बहुतेकशी आमची रांगोळी काढून झालेली आहे आणि हे आमचं मूळ घर आहे. तुम्हाला मगाशी मी दाखवली होती आमची जी करवली होती आस्था, हे बघा आता ही पण इकडे करवलीच आहे. आमची करवली आलेली आहे दिवा घेऊन. हे बघा ही एक इथे तयार झालेली आहे. आमचे कंदील वगैरे लागलेले आहे. हे घरातले काका आहेत, हे काकी आहे, इथे बसलेले आहे सर्व तयारीत. आता आमचे वराडी यायची आहेत सर्व लग्नासाठी, त्यांची वाट बघत बसलेली आहे. येस, यांच्या खालच्या घरामध्ये पण चालू आहे तयारी, लाइटिंग वगैरे लागलेली आहे. ग सूर्यका, सूर्यका पळाली आमची, ती काकी गेली. हा स्वरूपचा मुलगा इथे काय त्यांच्या इथे पण रांगोळी वगैरे झालेली आहे. तुळशीला रंग वगैरे काढून झालेला आहे. वाट देखील लावून झालेला आहे. कंदील, लाइटिंग सर्व झालेले आहेत. सर्वजण आता फक्त वाट बघतायत कधी वराड येत आहे. आता या साईडला इकडे तुळशीचं लग्न चालू आहे. आता तुम्ही फटाक्यांचा आवाज ऐकलातच. तर अशी एक एक घरं घरं घेत घेत सर्व लोक आता येत आहेत आमच्या इकडे. आमची परी लावते आता तुळशीला हळद. होय होय, प्रत्येक जण तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे पैंजण घेतलेली आहे. अरे वा, नवीन पैंजण.
विठोबाच्या यात्रेला.
हा, काल आमच्याकडे विठोबाची यात्रा झाली, तर त्याला स्वस्त स्वस्त आणि मस्त असे पैंजण देखील मिळालेले आहे. असं आमचं हे छोटं कुटुंब आहे. तर आता आमच्याकडे लग्नासाठी वराड आलेला आहे. इथे काका माझा अक्षता वाटतोय.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो रुढं विनायकं चिन्तामणि देव गणपती सदा मंगलं शुभलग्न.
हा पिसवा मारला ना.
कटी फळींद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती जणगा घरी ऋणधुण प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो प्रेमे सदा
अष्टभुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आवाना ऐकुनी आता.
त्या साईडला आमची पोरं फटाके लावत आहेत. ए सावकाश लाव.
मूर्ती गणेशा तुझी देवी मंगळ शारदे सहित मी ध्यातो तुम्हासी अजी येऊनी शुभमंडपी तुझ्या विनवणी कुर्यात् सदा मंगलम
शुभ लग्न सावधान.
राजा देखो चिंता करी ही पुत्र वडील त्यासी पुसणे पुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. शुभदी मोददाची वधूवर परिमाला घेऊनी सज्ज होई जवळ जवळ आली ही घडी मिलनाची मुदित उदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची शुभमंगल. या विद्विजिस्तरंगान्वती सुरनदी जानवी पुण्यतो या या वंचाकाश मार्गे तपती दिनकरो भास्करो लोकपाला शुभमंगल सावधान.
आमच्या करवल्या आहेत इकडे या.
यावद्वे चंद्रन स्फटिकमन शीला वर्तते मेरुशृंगे तावत्तम पुत्र पौत्रे स्वजन परिवृत्तो शिव शंभो प्रसादात शुभमंगल
सावधान
यन्मंगलं महेन्द्रस्ते प्राप्ते देव समागमे रुचिप्रिय सुयमानस्ते तत्ते भवतु मंगलम शुभमंगल
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदैव लक्ष्मीपते दीर्घयुं स्मरामल.
अशा प्रकारे आमच्या इथला मूळ घरातला जे तुळशीचं लग्न आहे तर ते पूर्ण झालेलं आहे. आणि आता इथे प्रसाद देखील वाटून झालेला आहे. इथे आहे तर तो ह्यामध्ये ऊस आहे.
प्रसाद खायला या.
पेढे यांच्याकडे आहेत बघ. आमच्या या करवल्या देखील आलेले आहे. इथे पेढे आहे ते. हे पेढे घ्या आहे बघ.